आज आपण नवी मुंबई अ, जिल्हा स्पोर्ट्स कॉम्पिटिशन आपलं सुरू आहे. आज इथे आपण स्विमिंगची कॉम्पिटिशन आहे. दीडशेच्या वर विद्यार्थी आज आपल्या इथे अ, सहभागी झाले. जवळजवळ नवी मुंबई महानगरपालिकेतल्या पंचवीस शाळेमधून हे विद्यार्थी आले. त्याच्यामध्ये फादर अग्नेल आहे, डी ए व्ही आहे, अवालानो आहे, तुमची डी पी एस आहे आणि त्याशिवाय त्याच्याचबरोबर महानगरपालिकेच्या शाळेतले सुद्धा विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी होतात. अत्यंत आनंदाची बाब आहे की आपण एक वर्षापूर्वी हा पूल ओपन सुरू केला. हा एक चौथ्या माळ्यावर डेकवर असलेला पंचवीस बाय पन्नासचा ऑलिम्पिक दर्जाचा पूल आणि आज नवी मुंबईच्या खेळाडूंसाठी एक मी म्हणेल की ते एक खूप मोठी संधी याच्यामुळे उपलब्ध झाली आणि ह्या स्पर्धेमधून चांगले भविष्यातले आपल्या देशासाठी आणि जागतिक स्तरावर विक्रम करणारे खेळाडू घडावेत अशीच अपेक्षेने ह्या सगळ्या सुविधा केल्या. मी या शुभेच्छा सगळ्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आता नवरात्र येत आहे, नवरात्राचा आज पहिला दिवस आहे, त्याच्यात सुद्धा मी सगळ्यांना नवरात्रीच्या पण खूप शुभेच्छा देतो आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या उपक्रमामध्ये सर्व शाळांनी, सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.